या ना इकडे.
काय गाणं म्हणायचंय का? काय करायचंय? व्हिडिओ
हॅलो हॅलो,
रडाय बिडाय लागा.
पाठीमागचं गाणं सगळेजण ऐकताय. गेल्या आठ वर्षापासूनचा आमच्या दोघांचा प्रवास आहे. वर्षभरातील पाच दिवस मी ह्या स्टॉलवरतीच सगळ्यांना दिसतो आणि मला खूप अभिमान आहे की मी तुझा मित्र आहे आणि कायम असेल तुझ्यासोबत. दिवस रात्र एक करेल आणि केलाय आणि यापुढेही करेल. हे आज स्टॉल लहानपणी जसं गणपती बाप्पाचा स्टेज उभा केल्यावरती शेवटच्या दिवशी काढताना यातना ज्या होतात त्या आत्ता होतात, प्रदर्शनची सांगता होताना, कारण दिवस रात्र मेहनत घेतलेली असती, स्टॉल उभा केलेला असतो. एक एक कस्टमरला इथं येण्यापर्यंतचा प्रवास आम्ही प्रत्येक स्ट्रॅटजी लावून इथपर्यंत आणलेला असतो. त्यामुळे खूप वाईट वाटतं असं स्टेज खोलताना. परंतु अनंत चतुर्दशी जसा शब्द आपण ऐकलेला आहे, अनंत हा कधीच नसतो, तसाच किसान प्रदर्शनला कधी अनंत नसेल. आम्ही नेहमी प्रत्येक वर्षी ह्याच दिवशी इथंच असेच सोबत असू, हेच एक वचन देतो.
कधी कधी देवाला एका आईला दोन मुलं देता येत देता येत नसतात, त्यावेळेस तो दोन वेगळ्या आयांना दोन मुलं देतो, पण ते भाऊच असतात. हा माझा छोटा भाऊ आहे, कायम भावासारखा माझ्या पाठीशी आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की हा बिझनेस पार्टनर असेल किंवा कमर्शियल काहीतरी बेनिफिट असेल, पण हा एकमेव माणूस असा आहे ना की ह्याचा काहीही एक रुपयाचा फायदा माझ्याकडून नसतो कंपनीत, पण हा कायम माझ्या पाठीशी उभा असतो. खरंच प्रत्येकाला आहे ना बाकी काय मिळू नये, पण एक असा भाऊ मिळावा हीच माझी इच्छा आहे. तेच भाऊ.
आणि एक शब्द खरा आहे, आपण किती पुढे गेलो, किती मोठं झालं की तरी आपण आपल्या आई वडिलांसमोर व्यक्त होत नाही. आपण व्यक्त होतो फक्त आपल्या मित्रासमोर. आणि एक हक्काची मिठी त्याला मारतो, पण आपल्या बापाला मारलेलीच नाही किंवा मारायला खूप म्हणजे अफोड वाटतं. ते मला हक्काने त्याला एक मिठी मारायची वाटते. आणि त्याचे वडील सुद्धा इथं आहेत, मी त्यांना इथं बोलवतोय की त्यांनी त्यांच्या ह्या मुलाने आठ वर्षामध्ये एक प्रवास असा होता की किसान प्रदर्शनच्या बाहेर आमचा स्टॉल होता आणि आज टॉप वन ए डिपार्टमेंट आहे, तिथं सगळ्यात मोठा स्टॉल आपल्या चिपकूचा ठरलेला आहे. आणि खूप मला याचा आनंद वाटतो की या डोळ्या डोळ्यासमोरचा प्रवास मी बघितलेला आहे, त्याचा साक्षीदार मी आहे. खूप मोठा हो, खूप पुढे जायचंय आपल्याला. धन्यवाद. किसान प्रदर्शनची सांगता झाली. तुम्ही सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत कंपनीतल्या प्रत्येकाने केली. मला अभिमान आहे की माझ्या कंपनीमध्ये आपल्या सगळ्या सगळ्यांनी जो मोठं वृक्षप्रमाणे सगळ्यांनी साथ दिली, अशीच साथ अनंत रूपी राहील. धन्यवाद.